नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज संडे आहे आणि आमच्या गावाकडे दर संडेला मुलं आमच्याकडे खेळायला जातात आणि आज मला वेळ देखील मिळालेला आहे. तर मी देखील आमच्या सड्यावरती चाललो आहे क्रिकेट खेळण्यासाठी. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला कोकणामध्ये गल्ली गल्लीमध्ये किंवा ज्या ठिकाणी ओपन प्लेस मिळते तर त्या ठिकाणी आपल्याला मुलं क्रिकेटचा खेळ खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याकडे देखील सचिन, धोनी, सेहवाग असे देखील आपल्याकडे खेळाडू आहेत. तर आपण त्यांना देखील भेटणार आहोत. आणि आपला जो हा आजचा संडे आहे तर एकदम मजेशीरमध्ये आपण घालवणार आहोत. तर जाऊया आपण ग्राउंडवरती. हे बघा, हे आमचं आहे ग्राउंड आणि आपण आता ग्राउंडवर पोहोचलो आहे. इथून आमचा ग्राउंडची हद्द चालू होते. असा पूर्ण गोल सर्कल आहे हा असा पूर्णपणे. ह्याच्या पलीकडे आमची 6ची लाईन आहे. तर आपण आता ग्राउंडवरती जाऊया. हा आमच्याकडे मुंबई इंडियन्सचा माणूस आहे, रोहितचा फॅन आहे एकदम खास. आमच्याकडे जास्त करून सुरुवातीला ओरमच्या मॅचेस वगैरे व्हायच्या, त्याची इथे प्रॅक्टिस देखील केली जायची. परंतु आता ओरमच्या जास्त मॅचेस आमच्याकडे होत नाही. अंडरम ओपन ह्या मॅचेस आमच्याकडे आता जास्त खेळल्या जातात आणि बॉक्स. तर हा आहे आमचा ग्राउंड. हा आहे धोनीचा फॅन आहे कुणाल. हा इकडे आमचा टिंगू आहे, सूरज, रोशन आलाय, राज आहे, बंटी आलाय. हा चेन्नई सुपर किंग, हा एक आहे धोनीचा फॅन. बहुतेकशे आमच्याकडे 07चे सर्व फॅन आहेत. बाकीचे आलेत ना अजून एक एक जण येत आहेत आता. आणि आता वातावरण देखील आपल्याला खूप छान आहे. थोडीशी मळबट आहे, म्हणजे ऊन वगैरे नाही आहे आणि ह्याच्यात खेळायला खूप मजा येते. इकडे तुम्ही बघू शकता, हा आहे आमचा इशू, ईश्वर पालकर. हा सेहवागचा फॅन आहे. ओके भावा, एकदम ठीक.
कसा आहे?
भरपूर दिवसांनी भरपूर दिसणार दिसणार. हा एक सेहवागचा फॅन आहे आमच्याकडे. हा लाल बदामी आला आहे भूषण. खूप छान अशी संध्याकाळ आहे आणि हा एक आहे आमचा जिगरी लाल बदाम्या. लाल बदाम्या लाव म्हटलं तर लगेच हा हसायला लागला. ह्याला हसायला भरपूर येतं. छोटासा जरा जोक जरी काय झाला तरी आमच्या सुरतचा चेहरा हसरा आहे. तर करूया आपण हा एन्जॉयमेंट संडेचा.
मच्छरदानी आहे. अरे होय, <laughs> हे मच्छरदानी कशाला आणली ती? आमच्याकडे पाठीमागे बॉल जातो म्हणून आम्ही पाठी साड्या लावलेल्या आहेत. हे आता ही मच्छरदानी कुठे लावायची? अरे वा, आमचा राज मच्छरदानी लावतोय मस्तपैकी. आणि इथं आगमन झालं आमच्या अजयचं. 19 अजय.
बॉल लागला अडच.
साधारण मी एप्रिलमध्ये खेळायला आलो होतो आणि काही महिन्यानंतर आज खेळण्याचा योग मिळालेला आहे. आणि पहिली सर्वप्रथम आमची बॅटिंग आहे, तर आपण बॅटिंग देखील करणार आहोत.
भाऊ भाऊ तिकडे जा. खेळतोय ना?
ही आहे आमची टीम. सूरज आहे, लाल बदामी आहे आमचा <laughs> म्हणजे भूषण आहे, अजय आहे, राज आहे, खाली इशू आणि हा कुणाल आहे.
कोण आहे डिंगू?
पहिली ओव्हर घेऊन आला आमच्याकडे शुभम पालकर याचा सामना करायला कुणाल. चांगला हा गेम रंगताना आपल्याला पाहायला मिळतो इथे व्हिडिओच्या माध्यमातून. अरे काय लेका मला लागतो बॉलिंग. शुभमला काही समजत नाहीये. खूप आठवड्यानंतर येताना या <laughs> ग्राउंडवरती सर्व बॉल हे वाईट जात आहेत. आणि या पुढचा सामना कुणाल याला आणि हा समोर गेलाय तो झेल झालेला आहे कुणाल. आणि आता बारी आहे माझी उतरण्याची. हे
फसवला रे मला.
माझ्याऐवजी अजय गेला खेळायला, मी याच्यानंतर उतरेन.
रन
पाच लेक झालास.
White ball.
Bat लागला बॅगा पाठीचा.
वाईट. काय फिरला छकडा. आजोबा जाओ भागव. 24 24. किराणा पण काढत पण मग आड टाकला होता तिथं. भेटता नाही होत.
अरे वा,
ये ये.
हा म्हणते ना. हा.
नाही खेळायला पकडत नाही.
किती आहे ना?
अरे वाह रे इशू, खतरनाक शॉट, सीधा स्टेडियम के बाहर. यो हे सेहवाग का फॅन, सेहवागचा फॅन आहे खूप सुरुवातीपासूनचा, ऊपर ऊपर से. हर्षचा पुढचा चेंडू ईश्वर याला आणि हा व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा. राजची जागा घेण्यासाठी आलेला आहे आमचा सूरज. आमची फर्स्ट इनिंग झालेली आहे आणि समोरच्या टीमला, अरे अबो एक दुसरा पण मारला, आई शपथ. हे लेग साईड देऊ नको रे. तर समोरच्या टीमला 53 स्कोर मारायचा आहे 20 बॉलमध्ये. आमची 5 बॉलची ना, 5 बॉलची एक ओव्हर, तर अशा टोटल 4 ओव्हर आमच्या इथं होतील आणि 20 बॉलामध्ये 53 रन्स करायचा आहे. आमचा पहिलाच बॉलर गेला आब्या, 2 बॉलला 2 सिक्स गेलेत त्याला. <laughs> हे देऊ नको. मग पुढे बाजूला माझा ईश्वर आणि या बाजूला अजय, मागे 6 लाईन चा बॉलर आहे, वाकडा बॉलर. वा या बाई, दूर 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 कॅच होती रे. Bowling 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 bowling. अशा तरी आमची ओव्हर झालेली आहे. हे किती करायचं आहे? 45. 20 बॉलमध्ये 45 रनची गरज आम्हाला जिंकण्यासाठी. हे कोण उतरतं स्ट्राईकला? तू स्ट्राईकला आहे आब्या, नॉन स्ट्राईकला आहे तो ईश्वर. आणि पहिली गोलंदाजी घेऊन आला आमचा शुभम पालकर.
मजबूत आहे रे.
ओ बोल्ड.
अरे बोल. चप्पलचा कॅच कशी उगाच बोलतो उगाच.
मोठं आहे.
हातातला बॉल टाकला
हे बॅट.
पाच पाहिजे रे, पाच. चार पाहिजे, उडव. नो. एक रन, एक रन डिक्लेअर.
मार ना. घंटी षटकार, तिसरा षटकार.
कुणाल गेला पाहिजे, गेला पाहिजे.
घे बॅट.
अरे वा मस्त.
षटकार.
बरं चौका तरी गेला.
षटकार, षटकार असेल.
हे सिक्स ना, मस्त रे मस्त.
षटकार, सिक्स.
3 बॉल 3 सिक्स हा, आणि 2 बॉल राहिलेले आहेत.
होय कुणाल, ते दाखव. 3 बॉल 3 सिक्स. दोन, एक काय दोन पाहिजे. एक
मस्त रे, बरोबर बॉल वेस्ट नाही गेला, एक रन तरी आली. खूप छान, खूप मजा येते, मस्ती करतोय आम्ही. आजचा हा आमचा रविवार असा मजेशीर घालवतोय. पाठीमागे राजा आहे, राज लपतोय मागे. <laughs> राज लपू नको, अभ्या आहे. अरे वा मस्त रे माझा शॉट. अरे वा कॅच घेतला रे.
जा बे.
हे जा कोण उतरतय?
बस.
अरे जाने माने गोलंदाज आलेले आहेत आमचे स्वरूप पालकर. आगमन झालेले आमच्या या स्टेडियम वरती. पहिलाच बॉल वाईटचा इशारा अंपायरचा. वा भाऊ एका हाताने पकडला होता भाऊन. जाने माने गोलंदाज स्वरूप पालकर सामना करतो अजय आणि हा बॉल गेलाय डॉट. सुंदर अशी गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी स्वरूप पालकर. स्वरूप गेलेला आहे वर करून आणि आता आमचा भाऊ आलाय. हा काका आहे माझा. भाऊ भाऊ आलेला आहे वर टाकायला. मस्त रे. हा हो बघ आयदा दात पडती.
आमची इनिंग आता संपली आहे. हे किती करायचं रे? 54 ना रे? 56 करायचं आहे. 20 बॉल मध्ये 56ची गरज तुम्हाला. हे जोडी बघा, जोडी आहे, हे जोडी आहे. बंटीची बॅटिंग चांगली चालते आता. शॉट रे. हे जो तो लेग साईड टपकवतोय मला.
हा गेला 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 गेला, वाऱ्यावर गेला आता. 55 आणि असा.
63 रन करायचा आहे. बॉल नीट चेक करून घे.
नाव घेऊ.
हे हा नको, हा नको, हा नको. ह्यो जात नाही बॉल.
नाही, जातो जातो जातो.
शॉट.
आयुष्याचा पहिला चक्का बांधाच्या पलीकडे.
गगनचुंबी छक्का.
काजू शॉट, काजू शॉट.
हे कोणतं
काजू शॉट आहे, काजू शॉट झाला.
आतमध्ये की आहे की गेला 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 गेला.
बाहेर हा चिकू शॉट बाहेर.
चिकू शॉट. हा चिकू शॉट.
छपरी शॉट.
इशी येते स्कोर आरामात. हे पण नो आहे नाही. मस्त रे, मस्त येणार आहे. हा भरून देतोय बघ.
मी खेळताना मी तसा खेळतोय म्हणजे आता बघा, मी बॅट आपतो तसं ती मी तर कनेक्ट केलाय माझ्या एमएलला.
शॉट रे. आला इथे 7 रन झाला.
काय दा?
हाय हा हा यंग जनरेशनचा आमचा प्लेअर आहे. दाखव स्टाईल दाखव. अरे वा, खतरनाक.
4 बॉल 10.
हे 4 बॉल 10 रन, मस्त. विश्व आरामात आहे येतो.
तुझे रूप
शॉट रे. हे सेकंड घे, सेकंड घे, सेकंड घे. हे गेला रे, गेला. मस्त चौका.
3 बॉलचा.
अवनी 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 समोर, अवनी समोर समोर. रनिंग ठेवा कुणाला, रनिंग ठेव. वाईट रे, वाईट आहे, वाईट आहे.
गावला गावला आत्ता गावला आत्ता.
आमच्या इकडे खेळ चालू आहे आणि इथं गुरं देखील आलेत आमची. बंडो काय कामचं आहे आमची गाय. या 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 या. एक गाय आमची, ही आमची पंडी आहे. अरे वा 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 वा, आईला हे
हा जात नाही हो.
बरं आहे, मग जात नाही म्हणजे बरं आहे, जरा मजा येते माझं.
दादू दादू पायात बघ, टाकतो ऑफ साईड बॉल तरी पण.
उडत नाही तो बॉल. तर अशा प्रकारे आमचा हा संडे आम्ही एन्जॉयमेंट केलेला आहे. आमची पूर्ण टीम आज मॅच जिंकलो देखील, आम्ही हरलो देखील, खूप मजा मस्ती आली. आणि आता आपण चाललो आहे, राखण आहे आमची आज आमच्या आडी गावाची. तर आमच्या दोन वाडीची माणसं ह्या साईडला आलेली आहेत आणि मागून देखील तिकडं माणसं वगैरे येत आहेत. तर आमचे हे सर्व आडीचे ग्रामस्थ आहेत आणि आमची राखण आहे आज. समीर भाई, <laughs> समीरच्या मुलीला घेऊन आलाय राखणीला, आम्ही आलोय. तर जाऊया आपण राखणीला. आमची ही वर्षाची राखण आहे आषाढीची. हे चिल्ली पिल्ली पण आले. ही बघ आईला आमचा परी आलंय. ही बघ, ही एक मैत्रिणी आहे तिच्या, ही एक छोटी आहे. हे इकडे यंग जनरेशन आहे आमची नवीन पिढी. हे काय छोटीशी. होय होय.
बाराला सोंबा शंकरा सीतादेवी सीमादेवी नायकीदेवी गायकण देवी गावराख्या मसोबा आडीगावच्या कार्यबंद्या. याचप्रमाणे या जागेचा मालक आज आम्ही आडीगाव ती राखण देतो, ती पावन करून घे. एकंदरी चूक झाली असेल ती क्षमा करून या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत सर्वांना सुखी ठेव. राखण त्यांनी रखवाली कर.
तर आमची इकडे ही राखण चालू आहे. पक्काई भाई आलेला आहे, पक्काई. ही आमची सर्व टीम आहे, क्रिकेट टीम. त्या साईडला चिल्ली पिल्ली आहे छोटीशी.
आम्ही राखण देतो. इथे या शिरगावाचे गुरु महेश लिंगायत यांनी वार्षिक कुटुंबासाठी.
राखण दिलेली आहे, पावन करून घे. आणि ह्या वर्षापासून राष्ट्रवादी कर.
होय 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 होय. हर हर महादेव.
आमच्या इकडे आता राखण झाले आणि आता आमचा इथं प्रसाद चालू आहे. आणि इथं मैत्रिणींची बैठक बसलेली आहे. फक्त तुम्ही ऐका काय करतायत ते. हे बघ, हा चान्स मारतोय तेवढ्यात. हे चान्स मारला नाही ना,
बारक्या पोरा भारीच असतो तू.
फक्त चान्स मारला ना. बंडूची ती बंडूची. तर आमची आता राखण झालेली आहे आणि आम्ही आज फक्त खेळायलाच्या उद्देशाने मी आज आलो होतो, पण आज आम्हाला राखण देखील मिळाली. तर आता आमची सर्व राखण वगैरे झाले आणि आजचा हा जो व्लॉग आहे आमचा संडेचा, तर तो आम्ही आत्ता हा इथे एंड करतोय. तर अशा प्रकारे आम्ही आज एन्जॉय केला. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हा, <laughs> पुढच्या वर्षी आमचं ह्यांचं म्हणणं आहे सर्वांचं पोरांचं की पुढच्या वर्षी तुम्ही देखील राखणीला या आमच्यासोबत आणि हा राखणीचा अनुभव अनुभवा.